ज्ञानोबा महिला मंडळ
धन्यवाद. हा जो आहे वैष्णवांचा मेळा आहे आणि अम, मोठ्या भक्तिभावानं अ, मराठवाड्यातलं प्रति पंढरपूर म्हणून समजलं जाणारं उमरज संस्थान, साधू महाराज संस्थान यांची अ, पायी दिंडी जी आहे ती आज रोजी या ठिकाणाहून प्रस्थान करत आहे आणि अ, त्या अनुषंगानं या परिसरातील पंचक्रोशीतील अ, भाविक मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये सहभागी होतात. तसेच या दिंडीचं अ, यावेळेला जे चांदीचा रथ आणि पालखी ती आहे याचं ठिकठिकाणी अ, स्वागत करतात, उत्स्फूर्तपणे स्वागत होत असतं. त्या अनुषंगानं दिंडीच्या अ, प्रस्थान ठिकाणी तसेच अ, प्रस्थान मार्गावर आवश्यकतेनुसार आम्ही योग्य तो बंदोबस्त अ, नेमलेला आहे आणि अ, जे काही अ, गर्दीचं नियंत्रण नियोजन जे आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. भाविकांनी अ, उत्स्फूर्तपणे अ, त्याला प्रतिसाद देत आहे.
यामध्ये किती पोलीस बांधव, अ, या- महिला पोलीस अ, याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्या बंदोबस्तामध्ये, काय कसं नियोजन आहे?
दोन पोलीस अधिकारी आणि वीस पोलीस अंमलदार, महिला पोलीस अंमलदारांसह दोन महिला पोलीस अंमलदार आहे, कारण मोठ्या संख्येनं महिला भाविक इथं सामील आहेत. त्या अनुषंगाने तिथं बंदोबस्त ठेवतात आणि आम्ही बरोबर मार्ग मार्गस्थ होत आलेलो आहोत.
हे तर कसं आहे, भौतिक सुख अपूर्ण आहे. विज्ञान जे आहे कधीच पूर्ण होणार नाही. आज ज्या युग आहे, जसं जसं हे बदलले जाईल तसं विज्ञानाचं हे बदलले जाईल, पण आध्यात्मिक जे आहे हे कायम आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून लोकांनी जर पाहिलं तर कोणत्याही प्रकारच्या लोकांना काहीही त्रास होणार नाही किंवा अशांतता राहणार नाही. सगळीकडे सुख समृद्धी राहील.